पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोलापूर विमानतळाचे रविवारी उद्घाटन करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीमधून ऑनलाईन माध्यमातून सोलापूर विमानतळाचे उद्घाटन केले आहे. सोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे येथून ऑनलाईन माध्यमातून या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. सोलापूर विमानतळावर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले, आमदार सुभाष देशमुख, माजी खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम झाला. सोलापूर विकास मंचच्या पदाधिकाऱ्यांसह सोलापुरातील उद्योजक, व्यापारी यावेळी उपस्थित होते. यावेळी महाविकास आघाडीच्या खासदार प्रणिती शिंदे, भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासह जिल्ह्यातील इतर कोणतेही आमदार, खासदार उपस्थित नव्हते. सोलापूर विमानतळाच्या विकास कामांसाठी पासष्ट करोड खर्च आला असून दरवर्षी चार लाख दहा हजार प्रवाशांना सुविधा देण्यासाठी विमानतळ सज्ज झाले आहे.
सोलापुर हवाई अड्डे का पैंसठ करोड़ रुपए की लागत से विकास हुआ है, जो प्रतिवर्ष चार लाख दस हजार यात्रियों के आवागमन की सुविधा प्रदान करेगा. इससे पर्यटकों, व्यापारियों और निवेशकों के लिए यहां आना अधिक सुलभ हो जाएगा. आज प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी द्वारा Solapur airport का उद्घाटन किया जा रहा है.
सोलापूरमध्ये मला अतिशय आनंद आहे की सोलापूरच्या नवीन एअरपोर्टचं देखील उद्घाटन होत आहे. खरं म्हणजे माननीय मोदीजींनी या देशाच्या एव्हिएशन सेक्टरमध्ये जे परिवर्तन करून दाखवलं ते अभूतपूर्व अशा प्रकारचं परिवर्तन आहे. आणि सोलापूरच्या त्या एअरपोर्टमध्ये काय काय अडचणी होत्या या खरं म्हणजे दादांनी सांगितल्या. आपल्याला कोर्टापर्यंत, सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन त्या अडचणी आपण दूर केल्या. सोलापूरकरांना त्यांचं एअरपोर्ट मिळत आहे. आणि भारताचे नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलेलं आहे की नुसतं एअरपोर्ट नाही तर लवकरच सोलापूरला विमान सेवा देखील सुरू होणार आहे. ती विमान सेवा सुरू करण्याची व्यवस्था देखील झालेली आहे. कारण काल जसं उद्घाटनाचं या ठिकाणी घोषणा झाली तसे काही लोकांच्या पोटात दुखू लागलं आणि त्यांनी सोलापूरला पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की उद्घाटन तर करताय पण विमान येणार कधी? काळजी करू नका, विमानतळही केलाय, विमानही येणार आहे, विमान सेवाही त्या ठिकाणी सुरू होणार आहे आणि सोलापूरची कनेक्टिव्हिटी हळूहळू संपूर्ण भारतामध्ये त्या ठिकाणी करण्याचं काम हे आपण करतोय.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
Mayur classic A C banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में. Mayur classic A C banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.